आणि या बोलू जरा, कसे आहात सर्व? मजेत ना असायलाच हवं. तर आज ठरल्याप्रमाणे आणि माझ्या भाकिताप्रमाणे, म्हणजे मी भाकीत केलेलं होतं की सर्वांचं सर्व काही उघडं पडणार आहे, हळूहळू हळूहळू सगळं बाहेर येणार आहे आणि त्याप्रमाणे आज सर्व काही बाहेर येते. तर अगोदर मेहुणा आणि मेहुण्यांचे पाहुणे अशी वाळू तस्करांवर कारवाई झाली. मुद्दामून नाही झाली हा, खुन्नस म्हणून नाही, तर गेल्या 2 वर्षापासनं जो काही महसूल बुडवत होते, जो काही अवैधरित्या वाळू उपसा चालू होता आणि जे काही त्या महसूल अधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीमध्ये टार्गेट करून मारण्यात येत होतं, त्यांना धमकवण्यात येत होतं, त्यांना माणसं लावून, गुंड लावून त्यांना धमक्या देण्यात येत होत्या, तर या सगळ्या गोष्टींचा ते 2 वर्षानंतर उद्रेक बाहेर आला आणि सर्व महसूल अधिकारी असतील ते जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गेले, जिल्हाधिकाऱ्यांकडे, आणि त्यांनी तक्रार केली की आम्हाला या लोकांवर गुन्हे दाखल व्हावेत किंवा मग आम्ही इथनं काम सोडून जातो, आणि त्यांच्यावरती कारवाई झाली. म्हणजे वैतागले होते महसूल अधिकारी अक्षरशः, इतका त्यांनी उत्तमात आणि उन्माद लावला होता. तर त्यांच्यावरही गुन्हे दाखल झालेले आहेत गेल्या 2 महिन्यापूर्वी, आपण बघितलंच असेल. आणि आज जरांगेचा खंदा समर्थक, जरांगेचा खंदा समर्थक सचिन हावळे पाटील, हावळे पाटील लय जोमात, असा काय जोमात होता तुम्हाला काय सांगायचं. हावळे पाटील हाय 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 हाय, काय सांगायचं. हावळे पाटील म्हणायचं आम्ही 6 कोटी मराठा आहोत आणि 6 कोटी मराठ्यांनी एक एक रुपया जरी केला ना, 100-100 रुपये केले ना, तरी 600 कोटी रुपये होतील. 100-100 रुपये केले ना आम्ही तर 600 कोटी रुपये होतील. कळलं का? 600 कोटी रुपये होतील. त्यामुळं मनोज जरांगे, आम्ही त्यांना सांगितलंय काय लागतं ते आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला देऊ, असं सचिन हावळे पाटलांचं स्टेटमेंट आहे. आणि त्यामुळं मनोज जरांगे पाटील कधीच कुणाला मॅनेज होणार नाही, अजिबात नाही. अरे तोही मॅनेज झाला, तुम्ही मॅनेज झाला. अरे तुम्ही कामाला ठेवलेले होते रे तुम्ही बाबांनी, ते जे आहेत ना मराठ्यांचे नेते, जरांगेचे वरिष्ठ नेते, महाराष्ट्रातले मराठा नेते, तर त्या बाबांनी तुम्हाला कामाला लावलेलं होतं आणि तुम्ही आपलं चोखपणे तुमचं काम करत होतात बरं का. तर अशा पद्धतीमध्ये सचिन हावळे पाटलांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. गुन्हे असे दाखल झालेले आहेत की त्यांनी सगळं काही खोटं खोटं दस्तावेज तयार केले, सगळंच म्हणजे फेरफार केल्या जमिनीच्या याच्यामध्ये, व्यवहारामध्ये घोटाळे केले फेरफारमध्ये, आणि ते उघडकीस आले. आत्ता बरं का, काहीतरी 18 तारखेचा गुन्हा दाखल आहे त्याच्यावर. हा, कसं असतं माहितीये का, तुम्हाला असं वाटत होतं की तुमचा त्या जरा नंगेने फोन केला म्हणजे सगळं काही नाही, कायदेशीर बाबी असतात त्या कुणीच त्याच्यातून वाचू शकत नाही. तर तुमच्या बाबाची काय आली तुम्ही बिशात तिथे, कायदेशीर बाबीपासून कुणीही वाचू शकत नाही. तुम्हाला काय वाटलं, तुम्हाला काय वाटलं मला सांगा. हे सगळं थांबल्या जाईन, हे सगळं काही दाबल्या जाईन तर नाही, अजिबात नाही. ते बाहेर येणार, तुम्ही चोऱ्या करणार आणि तुम्ही पकडल्या जाणार नाही, असं कसं बरं होईल? तुम्ही जो काही नंगा नाच लावला होता 2 वर्षापासून, जे काय वेठीस धरलं होतं सरकारला, समाजाला, तुम्ही जाती जातीमध्ये विष पेरलंच. तुम्ही जी भांडणं लावली ना ती किती वर्ष लागतील त्याला मिटायला माहिती नाहीये, किती वर्ष लागतील. परंतु <laughs> बुद्धिमत्ता नाही नाही नाही, तो मरायला फार घाबरतो, तो केसेसला घाबरतो, तो मरायला घाबरतो. पण मला एक सगळ्यांनी सांगा, मी मीडियावर मी वारंवार ताशेरे ओढते आणि मी ओढत राहणार, कारण मीडिया हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि आज तो चौथा स्तंभ ढासळलेला आहे. मला सांगा ना, का बरं मीडियाने सचिन हावळेची बातमी लावली नाही? इलेक्ट्रॉनिक मीडियाने का लावली नाही? प्रिंट मीडियाने लावली. तिथे त्या जालना भागात मध्ये अगदी सगळ्या पेपरला आली बातमी, प्रिंट मीडियाने लावली. का इलेक्ट्रॉनिक मीडियाने बातमी लावली नाही? कारण काय? का जरा नंगेजवळ जाऊन त्याला प्रश्न विचारले नाहीत? का विचारले नाही सांगा मला. मग ह्याच्यावरून ओळखून घ्या ना, जो हावळे पाटील 4-4 हात उड्या मारत होता ना, आणि फरार आहे बर का. जर तुम्ही चुकीचे नाही तर फरार नाही व्हावं, माणसाने घरातच राहावं आणि या मला पकडून न्या, मांडा तुमची बाजू कोर्टांमध्ये तुम्ही जर बरोबर आहात तर. पण तुमची चोरी पकडल्या गेली. तुम्ही जो काय गंडा घालायचं काम चालू केलं होतं ना शासनाला, तिथे तुमची चोरी पकडल्या गेली. आणि आता 420 पणा तुम्ही केलाय, 420 तुमच्यावर दाखल झाली फसवणुकीचा गुन्हा. आणि नक्कीच महाराष्ट्र बघेल आता त्याचे परिणाम काय होणार आहेत ते. तर अशा पद्धतीमध्ये एक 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 येत आहे बाहेर आणि येत येणार, येत राहणार, बघत राहा फक्त. मी माझा तो दुश्मन नाहीये, मी अजूनही सांगते, माझा तो काही संबंध नाही ना. मी राजकारणी आहे, तो राजकारणी असेल पण मी राजकारणी नाहीये बाबा. हा, मी कुठल्या तरी पक्षाचं समर्थन करते, हो, मी छाती ठोकपणे याच्यासारखं चोरून नाही करत, मी अगदी छाती ठोकून सांगते, मी करते त्या पक्षाचं समर्थन, कारण तो पक्ष माझ्या धर्माला वाचवण्याचं काम करतोय, तो पक्ष माझ्या धर्माला जगवण्याचं काम करतोय, त्यामुळे मी त्या पक्षाचं समर्थन करणार, अगदीच करणार. परंतु तुमच्यासारखा चोरून प्रचार नाही केला आम्ही, अगदी छाती ठोकपणे उघडपणे प्रचार केलाय आणि आमचा प्रचार फळाला पण आलाय. आम्ही जो प्रचार केलाय ना तो वायाला गेला नाही, तो फळाला पण आलाय. हा, त्याचं सार्थक झालंय. आम्ही जो प्रचार केला त्याचं फार बरं वाटतंय आम्हाला. परंतु इथे मात्र जे काय चालू आहे ना महाराष्ट्रामध्ये अगदी गेल्या 2 वर्षापासून, त्याची फार खंत वाटते, वाईट वाटते की खऱ्याला दाबलं जाते आणि खोट्याला प्रसिद्धी मिळते. मला सांगा, तो रणजित कासले, अरे तो बेवडा माणूस, आणि आज त्याचं स्टेटमेंट आहे की मला कुठलंही एन्काउंटर करायला सांगितलं नव्हतं, मला कुठल्याही EVM मशीनच्या तिथे थांबायला सांगितलं नव्हतं, मी त्यावेळेला सायबरलाच होतो, माझी ड्युटी सायबरलाच होती. हे तो माणूस, त्याचं स्टेटमेंट आहे आजचा. आज मी कुठल्या तरी पेपरला बघितलंय, प्रिंट मीडियाला. का बरं मग इलेक्ट्रॉनिक मीडियाने ते लावलं नाही? रणजित कासलेचं पण नाही लावलं मीडियाने, का नाही लावलं? की रणजित कासलेने एकेकाळी असं स्टेटमेंट दिलं होतं किंवा रणजित कासलेने जे काही व्हिडिओ बनवले होते ते सगळे व्हिडिओ त्याने रागापोटी बनवलेले होते, खुन्नस धरून बनवलेले होते. त्याच्या भ्रष्टाचारामुळे त्याला काढून टाकण्यात आलं होतं, त्याच्या गैरवर्तणुकीबद्दल त्याला काढून टाकण्यात आलं होतं. हे का बरं नाही लावलं मीडियाने? ज्या वेळेला हे बाहेर पडलं त्यावेळेला खोटं कसं लावलं, खोट्याला कशी प्रसिद्धी दिली तुम्ही लोकांनी? तर बाबासाहेब भारती कुठल्या संदर्भात खोटं बोललेत कोण? कासले पडले कासले. <laughs> दत्ता दादा खरंय हा तुमचं, हे अगदी खरं. पाटील कोण आहात? राहुल पाटील. <laughs> हे नाव कितीही मी नाही घ्यायचं म्हटलं तरी येतच माझ्या पुढं ते.
अच्छा, हा कोणतरी एक आहे, तो त्याच्याच आईला शिव्या देतो. असं नाही रे, आईला शिव्या द्याव्यात. तर अशा पद्धतीमध्ये यांचे सगळे काही जे आहे ना आता ते बाहेर निघणार आहे, एक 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 बरोबर. तर फक्त तुम्ही लोक बघत राहा, आता मजा काय येणार आहे त्याची. गजानन दादा नमस्कार, नमस्कार. दीपक दादा, साईड आहे म्हणजे काय मला नाही समजलं. सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं. अगदी बरोबर SK Nange, अगदी बरोबर, अगदी बरोबर. सत्य परेशान हो सकता है पराजित नहीं, हे अगदी 100% खरं आहे, अगदी 100% खरं आहे. सर्व खोटं बोलतात, खरं कधीच बोलत नाहीत. <laughs> हो हो, अगदी मी या मताशी सहमत आहे, परंतु सर्वच आपल्याला म्हणता येणार नाही दादा. मीही बऱ्याच वर्षापासून पोलिसांसोबत काम करते, तर काही पोलीस खोटं बोलतायत, पण काही जे खरं बोलतायत ना त्याच्यावरच ते पोलीस स्टेशन चालू आहे. जे खरं काम करतायत ना त्याच पोलिसांवर हे पोलीस स्टेशन चालू आहे असं म्हणायला हरकत नाही. <laughs> तर अशा पद्धतीमध्ये यांचे काय बोलतात ना, सगळं काही बाहेर निघालेलं आहे आता. एक हावळे लाख हावळे म्हणा ना. <laughs> एक मराठा लाख मराठा, ठीक आहे, आहेच आहे, मराठाच आहे आम्ही, पण आम्हाला त्याचा अभिमान आहे. पण एक हावळे लाख हावळे असं म्हणा, ते म्हणण्याची वेळ आलेली आहे आता. एक वाळू तस्कर लाख वाळू तस्कर. फुटाणे आता खातील फुटाणे, अगदी बरोबर. <laughs> जय बालाजी, अगदी बरोबर, क्या बात आहे राव. <laughs> मस्तच चाललंय आज. केले ज्यांनी कुटाणे म्हणल्यावर खातील फुटाणे, अगदी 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 खरंय. ताई आज माझ्यासोबत झालंय मशनेरी दुकानदाराने शेतकऱ्याचा छळ केला, त्यांनी मदत करा मला. अच्छा, स्पष्ट मत लाईव्ह या चॅनलला माझा नंबर आहे दादा, त्या नंबरवर मला सर्व माहिती टाका, मी नक्की त्याच्यावर बोलेल, नक्की बोलेल. त्या नंबरवर मला सगळी माहिती टाका व्हॉट्सअपला. वाळू माफियांविषयी बोला काहीतरी. काय बोलायचं, त्यांच्यावर कारवाई केलेली आहे सरकारने.
ते सध्या डांबरी डांबरी से वरून नाही का, डांबरी डांबरी बघताय, डांबरी कुठं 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 फुटलंय ते वर या सध्या ते डगात मध्ये गेलेलं आहे. या त्या वरच्या देवेंद्राशी नाही का थोडीशी सेटलमेंट करायला. त्याचं म्हणणं आहे खालचा देवेंद्र काय आम्हाला आरक्षण देत नाही, मग वरच्या देवेंद्राकडे गेले आहे की तूच देऊन टाक बाबा आता आम्हाला बेकायदेशीर आरक्षण. संगीताताई खूप हुशार आणि विचारवंत आहेत, एक मराठ्यांना मराठा मोडे वागणार नाही. अगदी बिलकुल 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 शिंदे दादा, तुळशीराम शिंदे दादा, अगदी बरोबर. जय श्रीराम बांगर दादा, जय जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र. मदने दादा, शंकर मदने दादा, जय हिंदू राष्ट्र. अगदीच अगदीच अगदीच. तर अशा पद्धतीमध्ये सचिन हावळे पाटलांचं जमिनीचा घोटाळा केलेला बाहेर निघालेला आहे. आणि यार मला, मी कितीही ठरवते की मला नाही बोलायचं, मी नाही बोलणार आहे, पण मला शांत राहत नाही. आणि पांडुरंग तारक दादांनी व्यवहार थांबवला बरं का 3 एकरचा. काय करावं राव, मला आहे ना लोक म्हणतात तुम्हाला माहिती सांगावीच नाही, तुम्ही लगेच स्फोट करून टाकता, ते जागी होऊन जातात म्हणजे. पांडुरंगी तारक कुठे काय करसाल आता त्या पैशांचं? पांडुरंग तारक पैशांचं काय करसाल त्या? नमस्कार अनुज दादा, गुड इव्हिनिंग. नाही तोंडी नाही सांगते, तुम्ही तिकडे जाऊन घ्या दादा, तिकडे जाऊन नंबर घ्या आणि मला माहिती टाका, मी नक्की तुमच्या याच्यावर आवाज उठवेल नक्कीच. तहसील कार्यालयात उतारे मिळत नाहीत, नकाशे मिळत नाहीत, त्यांचे एजंट असतात, लई त्रास देतात, धुळे गोरगरिबांचा छळ करतात, याविषयी बोला. नक्की नक्की संभाजी खांडेकर दादा, स्पष्ट मत लाईव्हला आहे ना माझा नंबर आहे, मला त्याच्यावर जर तुम्ही जर व्यवस्थित माहिती टाकली तर मी नक्कीच याच्यावर आवाजही उठवेल आणि आपण मंत्रालयामध्ये सुद्धा याच्यावर पत्र देऊया. मी माझ्या संस्थेच्या लेटर हॅडवर पत्र देईन याच्यावर की असं करतात कुठल्या ठिकाणी काय आहात तुम्ही, मला त्या ठिकाणची सगळी माहिती द्या. तुम्ही स्पष्ट मत लाईव्हला माझा नंबर आहे, त्या नंबरवर मला टाका आणि मी नक्की नक्कीच याच्यावर आवाज उठवेल. जय श्रीराम, जय मल्हार. माणिक दादा नाही ना अशोक दादा, तुमची बायको गेली त्याच्यासोबत असं समजलंय मला. तुमची बायको त्याला फार आवडली होती, त्याने मला सोडून दिलं. म्हटलं त्याची बायको सुंदर आहे तुझ्यापेक्षा. म्हटलं जा बाबा घेऊन. तो गेला तुमच्या बायकोला घेऊन. म्हणून तर तुम्ही इकडे तिकडे असे तोंड मारत फिरताय ना. काय करायचं आता, तुम्हाला कुणी दिली ना. बघा बरं, बायकोवर लक्ष ठेवायचं ना घरातमध्ये. गेले की नाही माझा नवरा घेऊन पळून. असं माझा नवरा लय खतरनाक आहे. हा. <laughs> तो लय खतरनाक प्राणी. बघा किती जण हसले. मी खरं बोलते हो, खोटं नाही बोलत मी. क्या रे छोरी, थोडा बाकी है, 4 मिनट. तू चलेगा चलेगा, बाई बाई, ओके ओके. आई ग, अगं मला इथं कोणीतरी म्हणतंय भूतासारखं मेकअप केलाय. <laughs> आयो, आता सांगू शकत नाही म्हणले काय म्हणले ते. <laughs> ती लय खतरनाक आहे. हा. ती म्हटली, मी जोरात नाही बोलत हा, तुम्ही लोकांनी ओळखायचं ती काय. ती म्हणली अशी म्हणली ती. जय भीम गायकवाड दादा, जय भीम. जेवण नाही, जेवण करायचं आहे. बाहेर गेले होते, थोडे काम होते, जेवण करायचं आहे. हो हो हो, मी तिथेही असते, चाकणमध्ये पण असते. माझी आई असते ना, आईकडे पण राहते मी. किंमत नाही लोकांना. डीएन दादा, अशा लोकांनी आपली किंमत करावी पण नाही. ज्यांची स्वतःचीच काय लायकी नाही त्यांनी आपली काय किंमत करावी मला सांगा. आपण कशाला अशा लोकांकडनं अपेक्षा करायची? अजिबात नाही. पोलीस स्टेशनच्या पाठीमागे.
आरती गायकवाड ताई, तुमचं नाव आहे का निलेश दादा? आरती गायकवाड. तुम्ही खरंच कोणाला घाबरत नाही का? घाबरायचं दत्ता दादा, मला सांगा का घाबरायचं? जय बाळूमामा, जय मनोहर मामा, कसे आहात? जेवण नाही झालं माझं अजून. चला हरकत नाहीये. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत तुमची संगीता ताई वानखेडे. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. रजा घेते आणि बघा आगे आगे देखो होत आहे की आणखी काय काय येणार, सगळं येणार बाहेर. चला रजा घेते.